विहान मला त्रास देते म्हणून मी बाहेर आले. हे घे
आवाज
हे पण आता घेऊन आली आहे. तर आज स्पेशल आहे, आम्ही शेतात जाणार आहे. इथं टेडी बेस आहेत आणि जसं मला माहीत पडलं, मी असं हात धरलं, मला काय तर खिशात दिसलं, मग मी ती उघडलं तर एक फूल होतं. बघा मी असं ठेवणार.
आहे.
काय नाही की एक थांब देते, थांब देते. तू ह्याची भाजी कर. जा. बस, आता देते नंतर. तर आता शेतात जायचे आणि तुम्ही बघितला तर काल रात्री मला जाणवलंच नाही, पाऊस पडला आणि संध्याकाळी पाऊस पडला होता आणि उठून बघते तर चिखल चिखल चिखल, की असं वाटतंय उन्हाळा हाय संपत आलाय पण पावसाळा सुरू झाला.
मी पाहत आहे, मी पाहत.
विहान
तुम्ही गाडी घेऊन जावा, रोड પછી नका जाऊ, तर असं नका जाऊ, असं असं काकांनी करतो ना तर असं जाऊ.
आणि तू रे?
आता मग मी ते पुढे करतो, मी मम्मा जाऊ देतो.
आणि गाडी कोण चालवणार?
आता मामा.
चालतंय मग, तू ये त्यांच्यासोबत हा?
सांभाळून ये हा.
हा, इथं ना आणि इथे.
मला सांभाळून ये.
सांभाळून ये.
हा.
हे ध्यान.
काय?
सांभाळून ये. हा हा हिरो. तर सिया बघा, आता इथं ककडीचं हार्वेस्टिंग चालू आहे.
हा, हा, दे मला.
विहान सरक रे बेटा. बघ, आ हा.
विहानच्या हातात दे आता.
विहानच्या हातात दे.
हा.
मागे डॉगी झोपलाय. हळूहळू काढ. ए, इथे सिया, इथली काढ तू इथे. हा हा.
हाय, ये बघ कुठे चालले मटकत. हा, ये बघा मटकत चालले, लईच मटकत म्हणलं. आता काय करावं? अगं बाय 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 बाय, मटकत चालते आता, जाते जाते पुसात तिकडं कुठं पळत या तोंडावर पड तिकडं.
हा, पळत आहे, पळत. हा, असं केस हलतात ना, भारी वाटत हो. असे केस वाढवायचे.
किधर जा रही हूँ मैं?
अगं इकडे यायचं.
अरे तिकडे चालताच येत नाही.
हा,
हे बघा, आमच्या अंगणातली सगळ्यात सुंदर झाडं. असं झाड आहे ज्याला काही निगा राखायला लागत नाही आणि स्वतःच्या पायावर सुंदर अस्तित्व क्रिएट केले स्वतःचे.
होय, मी बघितलंय.
आणि एकदम थंडगार आहे.
लय गार असतंय आणि हिरवं गार असतं बघ. त्याला लय पाण्याची गरज पण नसते माहिती का?
शेवरीचं झाड. आणि पाण्याची गरज नाही, पण असा हात लावला पण थंड थंड आहे.
त्याच्या सावली एवढीच आहे पण गारवा किती असतो त्या शेवरीखाली.
आणि आम्ही असं खेळायचो आधी तेव्हा. हे असं हे असं करून.
हा.
जा लय शानेस.
जा, लय छान आहे. चला, इकडे शूट चालू आहे सगळ्यांचा आणि आमचा सीन झालाय, त्यामुळे आम्ही सावलीत बसलोय. बाकी गेलेत तिकडे, कारण ऊन पण आहे. मी इथे झाडांच्या सावलीत बसले. हे बघा. त्या रोडच्या त्या साईडला आहे सीन त्यांचा, त्यामुळे तिकडे गेलेत. आमचा सगळ्यांचा एकत्रच होत आहे. बघा, इथं भांडी आहेत, पण ज्यांचा ज्यांचा सीन झालाय त्यांनी रिटर्न आले आणि अजून यांचा चालू आहे, त्यामुळे त्यांनी तिकडे गेलेत आता. तर आज दुसरा दिवस आहे आपला फार्म हाऊसवरचा. काल आम्ही आलो होतो. मग काल कसं आल्यानंतर जास्त व्हिडिओज होत नाही, कारण सगळेजण दमून आले असतात, कारण घरातलं सगळं आवरून यायचं, बॅग वगैरे भरायचे, ते हेडेक. परत इथं आल्यानंतर दमल्यासारखं होतं. मग सगळे आम्ही रिलॅक्स करतो पहिल्या दिवशी, काय व्हिडिओ करत नाही. मग आज सेकंड डे आहे. आम्ही सकाळी सगळ्यांनी सकाळी नाश्ता वगैरे केला आणि मग आता सगळे लागलो शूटला. एक दोन चार व्हिडिओ झाले आणि त्यांचा अजून सीन चालू आहे, तो पण आम्ही बसलोय. आणि विहान पण आहे तिकडे. सियाचा सीन आहे, त्यामुळे सिया तिकडे गेली. आणि आता कसं 2-4 दिवसामध्ये सियाची स्कूल सुरू होईल, त्यामुळे मग म्हटलं सुट्टी पण एन्जॉय करायचं होईल, शेवटचे दिवस राहिलेत आणि आपले व्हिडिओज पण होतील. आणि लास्ट टाईम आम्ही आलो होतो त्यावेळेला कसा पाऊस चालू होता, त्यामुळे काही व्हिडिओज आम्हाला करताच आले नाहीत. फक्त मग स्विमिंग पूल एन्जॉय केला आणि आम्ही गेलो. आणि त्यावेळेला प्लॅन करून आलो होतो आम्ही 2-3 दिवस राहायचा, पण पावसामुळे आम्हाला राहता आलं नाही. म्हणजे कसं चिखल सगळा झाला होता, मग चिखलात आपण व्हिडिओज कसे करायचे? मग फक्त आतमध्ये आपण व्हिडिओज नाही करू शकत, आपल्याला असं बाहेरचं सीन वगैरे असेल तर अवघड झालं होतं सगळं, कारण काळी माती इथं चिखल भरपूर होतो. मग त्या चिखलात कसं व्हिडिओ करायचा? त्यामुळे मग आम्ही काय केलं, फक्त स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय केला आणि घरी गेलो. आणि मग त्यानंतर मग ठरवलं की आता कसं थोडेच दिवस राहिलेत सियाचे स्कूल सुरू व्हायला, मला वाटतं 4-5 दिवस आहे. इथून गेल्यानंतर लगेच थोड्या दिवसात ती स्कूल सुरू होणार आहे. आणि मग म्हटलं तिला त्यांना पण एन्जॉय होईल सुट्टीचा. तर काल आम्ही काय केलं, आल्यानंतर सिया विहान बोलायला लागले की आम्हाला स्विमिंग पूलमध्ये खेळायचं आहे. मग स्विमिंग पूल चालू केला. फक्त मोठे जण जास्त खेळलो नाही आम्ही. अतुल होता, अतुल, सिया, विहान ह्या तिघांनी एन्जॉय केलं, कारण सिया विहानला लक्ष पण ठेवायला पाहिजे आणि त्यांच्याबरोबर कोणतरी असावं म्हणून अतुल बसला होता पाण्यामध्ये. बाकी आम्ही कोण बसलो नाही, कारण कामं पण होती, जेवण पण बनवायचं होतं. कारण काल सकाळी जेवण आणलेलं ते दुपारी जेवलो आम्ही आणि रात्रीचं जेवण पण बनवायचं होतं, त्यामुळे सगळ्यांना नाही बसता आलं पाण्यात. मग सिया, विहान आणि अतुल तेवढे बसले आणि आम्ही सगळे मग बाहेरच होतो, आम्ही काही खेळलो नाही. मग त्यानंतर तसं गेल्या गेल्या वेळी आम्ही आलो त्यावेळेला खूप एन्जॉय झाला होता. 2 दिवस काही म्हणजे मनाची इच्छा पूर्ण झाली एकदम. 2 दिवस कंटिन्यू आम्ही पाण्यात खेळलो होतो. मग त्यामुळे व्हिडिओज काय झाले नाहीत, कॉमेडी व्हिडिओज. मग त्यामुळे आता म्हटलं की सियाची स्कूल सुरू व्हायच्या आधी जाऊन या, कारण परत स्कूल सुरू झाली ना परत आठवडाभर कुठे जाता येत नाही, कारण सुट्टी असते तिला संडेला. मग एका दिवसात आपण राहायचा प्लॅन नाही करू शकत, लगेच आपल्याला रिटर्न जायला लागतं, मंडेला स्कूल असते. आणि सेकंड फोर्थ सॅटर्डे सुट्टी असते, पण त्यावेळेला पण जमेलच असं होत नाही आणि अभ्यास वगैरे मग भरपूर काही काही कामं लागतात. स्कूल एकदा चालू झाली की निवांत आपल्याला 2-3 दिवस अशी सुट्टी भेटत नाही. म्हटलं 2-3 दिवस राहिले तेवढ्यात जाऊन येऊया आणि गेलं की मग काय सियाच्या स्कूलच्या मागे लागायचं आहे. आता रुटीन परत पहिल्यापासून सुरू होणार. आतापर्यंत मी निवांत उठायची, म्हणजे जवळजवळ 8, 8:30, 9 पण वाजायचे मला उठायला, कारण सुट्टीच्या दिवस आहे म्हटलं म्हणून म्हटलं एन्जॉय करूया. आणि एकदा सियाची स्कूल सुरू झाली की मग परत 5ला उठायला लागते, त्यामुळं घरचे पण काय बोलायचे नाहीत, निवांत आम्ही सगळेच झोपायचो. आता थोडेच दिवस आहे, आता मला वाटतं इथून गेल्यानंतर लगेच 1-2 दिवसात सुरू होणार सियाची स्कूल, त्यामुळे इथे आहे तोपर्यंतच झोप मिळणार आहे सकाळची, नाही तर मग लगेच 5ला उठा, सगळं आवरा, टिफिन बनवा, सियाचा आवरा, तिला स्कूलला सोडायला जावा, अजय असेल तर अजय जातो, आणायला मी जाते. मग दिवस सगळा त्यातच जातो, कारण सकाळी पाठवलं तर कधी तिची आणायची वेळ येते, म्हणजे लगेच पटपट वेळ जातो ना, मग परत काम करायचं बाकीचं आणि लगेच तिला आणायला जायचं, आणि असा दिवस निघून जातो. सकाळची संध्याकाळ होते, परत सकाळ, म्हणजे असं रुटीन कंटिन्यू चालू होतं. त्यामुळं असा निवांत वेळ पण भेटत नाही आणि फार्म हाऊसवर एवढा दिवस असं राहायला पण भेटत नाही, म्हणून आम्ही आलो होतो आज. आता बघूया, आज दिवसभर शूट आहे आणि आज संध्याकाळी पण आहे आमचा स्टे. उद्या संध्याकाळी आम्ही जाणार, कारण कसं आहे 2-3 दिवस राहिले की जरा व्हिडिओ चांगले होतात इकडे, नाही तर मग गेले की मग तिकडचे व्हिडिओज, इकडे आले की इकडचे व्हिडिओज. चला तर झाली संध्याकाळ आणि आमचा शूट चालू होता आणि तोपर्यंत मम्मीने स्वयंपाक पण करून घेतलाय. आणि काय केलं तुम्हाला सांगते, सगळं आजूबाजूचे जे एक्स्ट्रा गवत उगवलं होतं ते सगळं काढत होते. म्हणजे मोड आलेल्या मुगाची आमटी आणि इथे भात शिजतोय चुलीवर, हे बघा. आणि इथे आहे पापड तळून ठेवले म्हणजे मस्तपैकी. आणि इकडे आता अजय बसलाय, इकडं विहान आहे आणि सिया आतमध्ये आहे. आत्ताच जस्ट गेले, आता अंधार झाला त्यामुळे आम्ही शूट थांबवलं.
हे कशी आली
आली बघ आली.
आले काय? हे बघा सिया मॅम हे इकडे.
हे दरवाजा लाव किट जातात.
या, तुझाच ब्लॉग आहे.
आणि इथं कसं शेत शेत असल्यामुळे सगळे किडे येतात ना लाईटला, हा, आणि त्यामुळे दरवाजा जर उघडा राहिला तर सगळे आतमध्ये जातात.
लाईटला अट्रॅक्ट होतो.
चला सिया इकडे.
मम्मा, एक नंबरचा डान्स केलाय.
जर समजत आला आला थांब, लाईट लावून.
तुम्हाला लवकर लवकरच
एक नंबर.
हे इकडचं बी पोर्च मधलं हे.
पोहोचल.
बरं थांबते, कपडे
लवकर येईल तो डान्स.
नाही, आई इकडे स्वयंपाक
बदलाले.
हे तिथे
करते.
हा राहू दे, काय नसतं एवढं.
स्वयंपाक.
का होतं आता ते नॉर्मल झालं घ्या बा.
आणि आता बघत बघत रात्र झाली. आम्ही 3 दिवस राहतो आणि म्हणजे काल एक राहिलो, आज एक राहिलो, उद्या संध्याकाळी निघणार आहे. आणि तिथे गाडी लावली आहे. तिकडे शिवरी भरून टाकले आपल्या शेतात. बघा इथं इथं इथे तिथं जागाच नाही, जिथं बघेल तिथं शिवरी.
आणि इथे मर्क्युरी लावल्यामुळे सगळा उजेड लॉन म्हणजे एकदम लॉन क्लीन दिसतंय, उजेड पूर्ण, जरासा लॉनवर अंधार नाही, प्लस तो उजेड तिथपर्यंत, हा
हा, ऐका ना, ऐका ना, मरकुरी लावल्यापर्यंत गेटच्या बाहेरपर्यंत जात.
गेट पर्यंत हा उजेड जातोय, त्यामुळे काही टेन्शन नाहीये.
गेटला काय म्हणते बघ, काय कॅन पडला आणि मामा ओरडला, आजी मामा.
हा, मग कशाला आगाऊपणा करायचा?
माझ्या.
बर नाही.